नमस्कार, मी संघर्ष आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात Vanchit mission-news. तर चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
बाळासाहेब ठाकरे यांच्या 13व्या स्मृतिदिनानिमित्त 17 नोव्हेंबर 2025 रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे या दोन्ही नेत्यांनी शिवाजी पार्क येथील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळाला फूल व फुलांचा हार घालून आदरांजली वाहिली. बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त तब्बल 13 वर्षानंतर त्यांनी एकत्र स्मृतीस्थळाला आदरांजली वाहिली. यावेळी अनिल देसाई असे दिग्गज नेते उपस्थित होते. राजकीय मतभेद बाजूला ठेवून उद्धव बाळासाहेब ठाकरे व राज ठाकरे एकत्र आल्याने शिवसैनिक आणि मनसैनिकांसाठी हा एक भावनिक आणि दिलासादायक क्षण आहे. या भेटीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या समीकरणाची चर्चा सुरू झाली आहे. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पत्नी सौ रश्मिताई ठाकरे याही उपस्थित होत्या. त्यांनीही बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळाला आदरांजली वाहिली. त्यानंतर आदित्य ठाकरे यांनीही स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळाला पुष्पहार घालून आदरांजली वाहिली. त्यानंतर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळाला नितीन सरदेसाई यांनीही पुष्पहार घालून आदरांजली वाहिली. यावेळी शिवसेना व मनसेचे अनेक नेते उपस्थित होते. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळाला भेट ही आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे यांच्यात युती होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यानंतर बाळासाहेब ठाकरे यांच्या 13व्या स्मृतिदिनानिमित्त 17 नोव्हेंबर 2025 रोजी राज ठाकरे यांनीही पुष्पहार घालून आदरांजली वाहिली. दोन्ही बंधूंनी राजकीय मतभेद बाजूला ठेवून बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळाला आदरांजली वाहण्यासाठी एकत्र आले. यावेळी अनिल देसाई, नितीन राऊत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी व नेते उपस्थित होते. मागील आठवडाभरापासून आजारी असलेले संजय राऊत हेही स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्मृतीस्थळाला मानवंदना देण्यासाठी आले. मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची ही भेट मानली जात आहे. यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे यांच्यात युती होण्याची दाट शक्यता आहे, अशी जाणकारांचे मत आहे. धन्यवाद.